नमस्कार मंडळी, आज आपण करतोय पांढरा रस्सा, चिकनचा पांढरा रस्सा. तर तो करण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल कसा करायचा पांढरा रस्सा कोल्हापुरी पद्धतीने, Assal Kolhapuri पद्धतीने. तर पाहू कसा करायचा पांढरा रस्सा. गावरान चिकन आहे, अर्धा पावशेर आहे. तर मी हे पांढऱ्या रस्स्यासाठी घेतलेलं आहे. हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं आणि धुतल्यानंतर एका भांड्यात काढायचं. थोडा कांदा मी चिरून घेणार आहे फोडणीसाठी, एकदम बारीक चिरायचा आहे कांदा. त्यातला अर्धा घेतला तरी कांदा चालतो, एवढाच घ्यायचा आहे. आता ह्या चिकनला असं मीठ घालायचं आहे. आपण नंतर आणि रश्श्याला घालणार, त्यामुळे थोडंच घातले. मीठ चोळून घ्यायचं आहे असं, सगळ्या चिकनला चोळायचं आहे अशा पद्धतीनं खालीवर करून. मध्ये आता मी एक चमचाभर तेल घालते. चिरलेला कांदा घालायचा आहे, तो चांगला भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजून झाल्यानंतर त्यात हे मीठ लावलेलं चिकन घालायचं आहे. ते पण सर्व असं हलवून घ्यायचं आहे. मिठामुळे जरा पाणी सुटते, तर पाणी सुटू द्यायचं, चांगलं असतं आपल्या रश्श्यासाठी. तर हे सर्व असं हलवून घेतलं मी. थोडं कोमट पाणी यात घालायचं आहे. आपल्याला जेवढा अर्क पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. मी एवढं पातेलं, हे सर्व एवढं पातेलं गरम पाणी घातलेलं आहे आणि नंतर हलवून घ्यायचं. तर हे झाकण लावायचं आहे आणि याला 4 शिट्टा कुकरच्या करून घ्या. चिकन शिजत घातले तोपर्यंत इथं एक अर्धा काजू घेतलेत, ते भिजत घालायचे. एक छोटी वाटी मगज बी घातलेत, ते भिजत घालायचे. एक अर्धा तास हे भिजत घालायचं आहे. तीळ एक चमचा घेतले, ते भिजत घालायचं आहे. चिकन शिजेपर्यंत हे आता चिकनला अर्धा तास लागणार 4 शिट्ट्या घ्यायला, तोपर्यंत हे असं भिजत घालायचं. मस्त भिजलं की चांगली पेस्ट होते. झाकून ठेवायचं. कोल्हापुरी पांढरा रस्सा करण्यासाठी एक बाऊल मी ओलं खोबरं बारीक तुकडे करून घेतलेत, 5 लवंगा घेतल्यात, 9 मिरे घेतलेत काळे, अर्धा इंच आलं घेतले, लसूण 5-6 पाकळ्या घेतल्यात, हे दालचिनीचे 2 तुकडे घेतलेत, त्याच्यानंतर 2 वेलची घेतलेत आणि हा मसाला वेलची घेतला आहे फोडणीसाठी. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. 4 मसाल्याची पानं घेतलेत, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात फोडणीसाठी. मिक्सरच्या भांड्यात आलं घालायचं आहे, लसूण घालायचं आहे, ओलं खोबरं, परत हे जे भिजवलेले मगजबी, तीळ आणि काजू आहे ते थोडं थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. हे पाणी आता घातले तेवढ्यात होतं आहे का बघायचं, नाहीतर पातळ करायचं आहे आपल्याला थोडंसं, असं मिक्सरला लावून घ्यायचं.
खोबरं घेतलं ते मिक्सरला थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे गाळून घेण्यासाठी. आपण हे बारीक केलेलं खोबरं एका चाळणीत घालून सर्व दूध काढून घ्यायचे. असं चमच्यानं हलवून काढायचं. थोडंसं मी पाणी घातलं आहे त्याच्यामध्ये, ते पाणी घालून थोडं गाळून घ्यायचं आहे पूर्ण. चोथा हा राहतोय, हा आपण चिकनला किंवा बाकीच्या मटनला वापरू शकतो, मसाल्यामध्ये घालू शकतो. चोथा ह्याच्यामध्ये घालायचा नाही, असं दूध निघते नारळाचं. त्याच गाळणीनं हा कुकरमध्ये शिजवलेलं चिकनचा स्टॉक घ्यायचा आहे, तो पूर्ण गाळून घ्यायचा आहे. तर हे आता स्टॉक आपण वापरायचा आहे पांढऱ्या रश्श्यासाठी. मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालते, ही अर्धा चमचा होईल एवढं तेल घालायचं आहे आपल्याला. आता त्यात मिरे घालायचे, जे आपण साहित्य खडे मसाले घेतले ते सर्व त्यात घालायचे. त्याच्यानंतर मिरच्या उभ्या चिरून घेतल्यात 2, त्या घालायच्या. त्याच्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे उडत नाही. झाकण काढून घ्यायचं. मसाला आपला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये ही काजूची पेस्ट घालायची. सर्व हे असं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर हा स्टॉक घालायचा आपला, जो चिकनचा स्टॉक होता तो मी ओतलेला आहे. पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं.
बाऊलला जे खोबऱ्याचा चव लागलेला आहे त्यात थोडे पाणी मिक्स करून ते घालायचं त्यामध्ये.
असं हलवून घ्यायचं, हा सतत हलवत राहायचं, ह्याला उकळी येऊ द्यायचं नाही. त्यामुळं हे हलवलं थोडा वेळ की ह्याच्यात मीठ घालायचं आहे चवीनुसार. ते फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं हलवतच राहायचं. आणि त्याच्यानंतर हे जे दूध काढलं आहे नारळाचं आपण ते घालायचं आहे. हे सतत हलवत राहायचं आहे. ह्याचा मस्त स्मेल आलेला आहे, खूप छान आपला पांढरा रस्सा झालेला आहे. असा सुंदर स्मेल येतोय, मस्त झालं. हे बंद करायचं आहे गॅस, कारण हे फुटण्याची शक्यता असते. असाच हलवत राहायचा असतो करेपर्यंत. मी कोल्हापूरची असल्यामुळे खुद्द हा असा रस्सा मी पहिल्यापासून करते, मला खूप आवडतो. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, पण ही कोल्हापूरचा पांढरा रस्सा करण्याची पद्धतच वेगळी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जाता आता एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
असा रस्सा करून बघा, सर्वांना आवडेल कोल्हापुरी पांढरा रस्सा. आणि तुम्ही कोणत्या भागातून बघताय ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा.